करायचा स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, नक्कीच श्रवण करूया. समोरच्या व्यक्तीला पाहून प्रमाणापेक्षा, मर्यादापेक्षा जास्त किंमत देऊ नका. समोरची व्यक्ती कोण आहे, तिचा स्वभाव आणि त्याचप्रमाणे प्रमाणापेक्षा जर जास्त आपण किंमत दिली तर त्यांना भाव चढत असतो. आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारची माणसं आपल्याला भेटत असतात, परंतु आपण जर समोरच्या व्यक्तीला सगळंच सांगत जर बसलो तर ती व्यक्ती आपलं ऐकून घेईल आणि आपल्यावरच हसेल. आपण विचार करू, अरे या व्यक्तीला सांगून आपण मोठी चूक केलेली आहे, मग जास्त किंमत देऊ नका. धनसंपत्तीपेक्षा, पैसा असू दे किंवा संपत्ती असू दे, त्यापेक्षा सुखी जीवन जगण्यासाठी संवेदनशील, परोपकारी मनाची गरज असते. आपल्याकडे पैसा आहे, भांडवल आहे, परंतु जर जीवनात आपण सुखी नसू, आयुष्यात आपण सुखी नसू, तर उपयोगाचं काय? सर्व प्रकारची संपत्ती आहे, परंतु आपण आपल्या जीवनामध्ये सुखी असणं खूप गरजेचं आहे ना. कारण ज्या ज्या वेळेला आपल्या हातून चांगलं घडत असतं त्या त्या वेळेला लोकं आपल्याला शाबासकी देत असतात, परंतु आपण स्वतःची पाठ थोपवू शकत नाही, कारण आणि स्वतःला आपण शाबासकीसुद्धा देऊ शकत नाही. स्वतःला आपण बघा, स्वतःच्या जीवनामध्ये हितचिंतकाची आणि निंदकाची आवश्यकता असते. समर्थ म्हणाले, निंदकाचे घर असावे शेजारी. जर आपले सर्वजण स्तुती करायला लागले तर आपल्याला शेंगाच्या झाडावर चढवतील आणि तोंडावर पाडल्याशिवाय राहणार नाही.
परंतु निंदकाचे घर असावे शेजारी का म्हटलं? अहो, कोणीतरी आपली चूक काढलीच पाहिजे ना. ज्याप्रमाणे आपण चुकीचं वागलेलो आहोत ती चूक दाखवायला कोणीतरी आपल्या समोर असणं खूप गरजेचं आहे. तर ती चूक आपण सुधारू शकतो. आणि जर आपली चूक जर कोणी लपून ठेवत असेल तर शेवटी आपल्याला आत्ता नाही पण पुढे त्रास नक्कीच होणार आहे. म्हणून समर्थ म्हणाले, निंदकाचे घर असावे शेजारी का सांगितलं? हितचिंतक आणि निंदक दोघांची आवश्यकता असते. परंतु पाहायला जर गेलो, ज्याप्रमाणे जीवनामध्ये बोलून दाखवायचं नाही, प्रत्यक्ष आपल्या हातून कर्म घडली पाहिजेत. फक्त लक्षात ठेवायचं कुणी आपल्याशी कसा वागतोय, कारण बोलून वाईट होण्यापेक्षा शांत राहणं केव्हाही चांगलं आहे. कारण लोक खोटं बोलतात, परंतु ती खोटं बोलणारी माणसंच जिंकून जातात आणि खरं बोलणारी माणसं माणसांनाच गमावून बसत असतात. मग खरं बोलणं आणि खोटं बोलणं, समर्थ म्हणाले पुढच्या व्यक्तीला पाहूनच आपण त्याच्याशी बोललं गेलं पाहिजे. कारण आपण मन मोकळेपणाने बोलत असतो आणि जे बोललेलं आहे त्याचा विचार ती व्यक्ती गेल्यानंतर आपण करत असतो. एकमेकांची अजून तरी दोन शब्दांची विचारपूस करायला पैसे पडत नाही का हो? बोलताना पैसे लागतात का हो? आपण सर्रासपणे बोलत असतो. तोंड उघडलं की सुरुवात, पैसे लागतात नाही, परंतु शब्दाला जी धार आहे ती टिकवली गेली पाहिजे. स्वतःच्या दोषांची जाणीव घेणं खूप गरजेचं आहे, कारण दोष लपवता येत नाही आणि लपवले तर त्यातून सुटका नाही. कारण जीवनात आयुष्यात चांगलं काही करावंसं वाटतंय त्यावेळी वेळ घालवू नका. काहीतरी आयुष्यात नवीन करायचं आहे ना, ते लगेचच करा.
कारण वाईट करायची इच्छा होईल तेव्हा आधी विचार करायला भाग पाडा. आधी विचार करूनच एखादं कार्य आपण केलं गेलं पाहिजे. ज्या वेळेला प्रत्यक्षपणे आपण वाईट कार्य करू ते केल्यानंतर विचार करत बसू नका. म्हणून प्रश्न सुटण्यासारखा असेल तर काळजी करू नका आणि तो जर सोडवता येणारच नसेल तर काळजी करून उपयोगच नाही ना. आता आपण शाळेमध्ये होतो, शाळेमध्ये वर्गपाठ द्यायचे, गृहपाठ द्यायचे, अनेक धड्याचे प्रश्न उत्तरे आपण पाठांतर करायचो, वाचायचो, लक्षात ठेवायचो. परंतु कुठला प्रश्न केव्हा येईल ते कळत नसायचं. मग त्यापैकी आपल्याला प्रश्न यायचे प्रश्नपत्रिकेमध्ये, 3पैकी 1 सोडवायचा आहे, 5पैकी 2 सोडवायचे आहेत. मग आपण 5 दिलेले आहेत, 5चे 5 सोडवायचो का? नाही आहे. आपल्याला सांगितलेत किती, 2 किंवा 3 सांगितले तर तेवढेच आपण लिहायचो. 5चे 5 लिहून आपल्याला त्याचे मार्क मिळायचे का? नाही आहे. म्हणून त्याची काळजी करू नकोस, त्याचा उपयोग काहीच होणार नाही आहे. म्हणून समर्थांनी भाग कसा दिलेला आहे, आयुष्यात कोणत्याही व्यक्तीला आपण ज्यावेळी महत्त्व देऊ त्यावेळी समोरची व्यक्ती आपल्याला किती महत्त्व देते. आयुष्यात तुम्हालाही काही महत्त्व उरणार नाही. जर सर्व जर सांगत सुटलो ना तर सर्व काही संपण्यासारखं आहे. म्हणून पुढच्या व्यक्तीला, समोरच्या व्यक्तीला ज्यावेळी आपण बोलतो त्यावेळी सावधतेने बोलता आलं पाहिजे. आयुष्यात व्यवहार तर खूप होत असतात हो. कोण सुख विकणारा असतो तर कोण दुःख विकत घेणारा कधीच भेटत नाही. आता विचार करा, पैशाने सुख विकत घेता येते का? पैशाने दुःख विकत घेता येते का? तरीसुद्धा समर्थ म्हणाले आयुष्यात सुखदुःख ही आपल्या वाटेला आलेलेच आहेत, परंतु शेअर करणं खूप गरजेचं आहे. आपले निर्णय इतरांनी न घेता आपण स्वतःहून घेतले पाहिजे. ज्यावेळी आपण स्वतःहून निर्णय घेऊ त्यावेळी कोणीही, कुठलीही व्यक्ती दोष देऊ शकत नाही आणि इतरांना दोष देण्याची वेळसुद्धा येणार नाही, एवढं मात्र निश्चित आहे.
आपण जे काही करत असतो ते आपल्या विचारांनीच करता यायला हवं. दुसऱ्यांचे विचार लक्षात घेता आपण आपल्या निर्णयावर ठाम असलं पाहिजे. जीवनाचा प्रवास सोपा आहे की नाही मला माहीत नाही, परंतु नुकसानसुद्धा आहे. परंतु हसत पुढे चालण्यामागे कितीही नुकसान झालं तरीसुद्धा जीवनामध्ये चालणं खूप महत्त्वाचं आहे. कारण आपल्या आयुष्यात अहंकार येत असतो, परंतु यश मिळवायचं आहे, उशिरा का होईना, परंतु संधीचं सोनं नक्कीच करता यायला हवं. कारण आपण एखाद्या कार्याला घाबरत असतो. आपण घाबरलो की प्रत्यक्षपणे यश मिळत नाही. आणि ज्याच्यात हिंमत असते, धाडसी माणूस बघा कधीही भीत नाही आणि भिणारा माणूस धाडस करत नाही. आपण आपल्या आजूबाजूला असणारं झाड पाहतो, ते झाड ज्या वेळेला मोठं होतं त्या झाडाखाली आपण बसलेलो असतो. त्या झाडाची सावली आपल्याला बघा उत्तम अशी वाटत असते. झाडावर येणारे फळं फुलं आपण त्याचा आस्वाद घेत असतो. म्हणून त्यांना कधी विसरायचं नाही, त्या मातीला कधी विसरायचं नाही. आपल्याला जसं घडवलंय त्या परमेश्वराला कधीच कामा नाही. हा सुद्धा देह आपला मातीचा आहे, पाण्यावरचा बुडबुडा आहे. परंतु विचार घेता बघा, आनंद हा पाहिलेल्या गोष्टींपेक्षा स्वतः तयार करा, स्वतःमध्ये शोधा की आनंद कशामध्ये. कारण हृदय जगातील सर्वात मोठं मंदिर आहे. आपल्या हृदयामध्येच परमेश्वराचं मंदिर आहे ना, त्याची जागा तो वास्तव्याला तिथेच आहे. शोधता आलं पाहिजे. कारण आवडत्या व्यक्तीपासून मन जरी दुःखी झालं तरी दुःख महत्त्वाचं असेल तर त्या व्यक्तीला विसरा, कारण व्यक्ती महत्त्वाची असेल तर दुःख विसरा.
बरोबर ना? आपण अंधारातून चालतो, त्यावेळी अंधारात असताना एखाद्या वेळी बघा आपण लाईट गेलेली असते. लाईट गेली की शेजारी येतात का हो आपल्या आजूबाजूचे? नाही येत. प्रत्येकाच्या प्रत्येक घरामध्ये दिवा लावत असतो, बॅटरीचा उजेड करत असतो, मोबाईलचा टॉर्च लावत असतो. मग त्यावेळी प्रकाशाची गरज असते. उन्हात चालताना सावलीची गरज भासते. त्याचप्रमाणे जीवन जगत असताना आपल्याला चांगल्या माणसांची गरज हवी आणि त्याचसाठी आपण चांगली माणसं जीवनामध्ये जोडली गेली पाहिजेत, चांगली माणसं शोधली पाहिजेत. विचार करा, कारण आपण जीवन जगत असताना काळजी, ताणतणाव यामध्ये आपण जीवन जगत असतो, परंतु त्यामध्ये जीवन जगायचं कसं? प्रत्येकाला प्रत्येक गोष्टीची काळजी वाटत असते, त्यातून बाहेर पडायचं. त्यासाठी आपल्याला काय हवी? नम्रतापूर्वक जाणीव हवी. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे दिलेल्या शिकवणीनुसार, संस्कारानुसार आपल्याला जगता आलं पाहिजे. आपल्या शेजारी कसे आहेत, कोण आहेत याचा विचार करूनहीच आपण बोललं गेलं पाहिजे आणि बोलताना आपण नम्रतापूर्वक आणि विचार करूनच बोललं गेलं पाहिजे. समर्थ म्हणाले, विचारे बरे अंतरा बोध विजे, मना सज्जना राघवी वस्ती कीजे. ज्याप्रमाणे विचार करून बोललं पाहिजे त्याचप्रमाणे बोलल्यानंतर विचार करत बसू नको. जय जय रघुवीर समर्थ.